तुमच्या मुलांच्या NEET, JEE यांसारख्या परीक्षांच्या तयारीसाठी तुम्हाला आता जयसिंगपूरच्या बाहेर जावं लागणार नाही. हे आहे ज्ञानज्योती IIT आणि मेडिकल अकॅडमी, जिथे 11वी व 12वी सायन्स PCMB board सोबतच NEET, JEE आणि CET या परीक्षांची संपूर्ण तयारी करून घेतली जाते. येथे 15 वर्षापेक्षा जास्त अनुभव असणारे उच्च शिक्षित अनुभवी प्राध्यापक असून ते बोर्ड व NCERT नुसार टीचिंग करतात. यासोबतच विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाचे स्टडी मटेरियल दिले जाते आणि नियमितपणे सराव परीक्षाही घेतल्या जातात. सर्व सोयीयुक्त हवेशीर व प्रशस्त क्लासरूम, वैयक्तिक मार्गदर्शन आणि पालकांशी नियमित संवाद ही ज्ञानज्योतीची वैशिष्ट्ये आहेत. तसेच या वर्षापासून ज्ञानज्योती 8वी, 9वी व 10वीचे NEET आणि JEEचे फाउंडेशन बॅचेस सुरू करत आहेत. जितक्या उत्तम दर्जाचं शिक्षण आणि सुविधा इथं उपलब्ध आहेत, तितकीच यांची माफक फी देखील आहे. त्यामुळे तुमच्या मुलांच्या भविष्याची काळजी सोडा आणि एकदा ज्ञानज्योती IIT आणि मेडिकल अकॅडमीला जरूर भेट द्या.